नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. 10 जून 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचे एक परिपत्रक आलेले आहे, ज्या अंतर्गत राज्यातील शाळांमध्ये परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्याबाबत काही सूचना, मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या आज आपण पाहणार आहोत. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागांमधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश दिनांक 15 ऑक्टोबर 2019 रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिले आहेत. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रधानमंत्री शक्ती निर्माण योजना अंतर्गत शाळांमध्ये परसबाग उपक्रम राबवण्याकरिता शासन परिपत्रक दिनांक 11 जुलै 2023 अन्वये सूचना निर्गमित केल्या आहेत. तसेच परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी विभागामार्फत उत्कृष्ट परसबाग स्पर्धा दरवर्षी आयोजित करण्यात येतात. विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादींचा शालेय पोषण आहारात समाविष्ट करून विद्यार्थ्यांना देण्यात येत आहेत. जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनांतर्गत शालेय शिक्षण विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्याबाबतचा निर्णय संदर्भाधीन दिनांक 13 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. सदर विषयाच्या अनुषंगाने आपणास खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. शाळांमधील परसबागांच्या संरक्षणाकरिता शाळांना संरक्षण भिंत उभारण्यासाठी तसेच शाळांमध्ये पिण्याच्या पाण्याची, परसबागांना पाण्याची सुविधा निर्माण करण्यासाठी सोलार पंप बसवणे व इतर आवश्यक बाबींसाठी जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजनेअंतर्गत संदर्भाधीन दिनांक 13 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार कार्यवाही करण्यात यावी. परसबाग उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमातील निधीची नियमाप्रमाणे मागणी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन विकास समिती DPDC यांच्याकडे करण्यात यावी. नागरी भागातील शाळांमध्ये कमी जागेअभावी परसबाग उपक्रम राबवला जात नसल्याचे दिसून येत आहे. त्या अनुषंगाने नागरी भागातील शाळांमध्ये परसबाग उपक्रम राबवण्याकरिता शासन परिपत्रक दिनांक 11 जुलै 2023 नुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी.
नागरी व ग्रामीण भागातील शाळांमध्ये परसबाग उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवण्याकरिता कृषी विभागाची मदत घेऊन संबंधितांना मार्गदर्शन करण्याकरता आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सन 2024-25मध्ये आपल्याला परसबाग उपक्रम राज्यातील प्रत्येक शाळेमध्ये राबवायचा आहे आणि परसबाग निर्मितीच्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात, त्यामध्ये सुद्धा सहभागी व्हायचं आहे. परसबागमध्ये आलेला भाजीपाला विद्यार्थ्यांना शापोआमध्ये शालेय पोषण आहारामध्ये शिजवून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपक्रम आहे. प्रत्येक शाळेने हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. Okay, thank you.